दंगल धुळे महानगरपालिकेचे या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता धुळे नगर महानगरपालिकेवरती होती. गेल्या 5 वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी नेमकं काय विकास कामं केलेले आहे, या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडनं जनतेसमोर नेमके काय आश्वासन आहेत, विकास कामांचं नेमकं काय विजन आहे, आपल्यासोबत चारही उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नगरसेवक आहेत, सध्या नगरसेवक आहेत, काय नेमकं विजन आहे, काय नेमकं नागरिकांच्या समस्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल, गेल्या काळात राष्ट्रवादीची सत्ता होती, आता आपण भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण शहरात एक वातावरण दिसून येतं आहे, काय नेमकं जनतेसमोर आपले आश्वासन असणार?
भारतीय जनता पार्टीचं नेहमीच एक चांगलं विजन असलेलं आहे आणि शहरातच नाही तर देशातसुद्धा त्यांनी बरेचसे कामं केलेली आहेत. आता या चालू वर्षामध्ये बाबासाहेब डॉक्टर भामरे यांनी ना भूतो ना भविष्यती असं रेल्वे मार्गाचं काम करून दाखवलं या धुळे शहरासाठी. दुसरा विषय असा की धुळे शहरात त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. स्टेशन रोडचं जे अतिक्रमण काढून जो रस्ता आज दुतर्फा होतो आहे त्या ठिकाणी 10 कोटीची निविदा निघालेली आहे. दुसरं, माझ्या प्रभागात त्यांनी जवळपास 50 ते 60 लाख रुपयांची कामं या चालू वर्षांमध्ये दिलेली, ज्याच्यातून 100 फुटी रस्ता वगैरे होतो आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीची फार काळ सत्ता न होती, परंतु मागील 25 वर्षात या धुळे शहराने दोनच आमदार पाहिलेले आहेत जे सतत राहिलेत, परंतु जी महानगरपालिकेकडून अपेक्षा होती तीच आमदारांकडून सुद्धा झाली पाहिजे. त्यामुळे धुळे शहरावर ज्यावेळेला टीका करतात बरेचसे आमदार लोक की महानगरपालिकेने कामं केली नाहीत, नगरसेवकांनी कामं केली नाहीत, तर माझं चॅलेंज आहे की धुळे महानगरपालिकेतल्या आमच्यासारखे काही 2-3 नगरसेवकांनी जे कामं केलीत ते वर्षभरात एका आमदाराने सुद्धा धुळे शहरात तेवढ्या निधीची कामं केलेली नाहीत. काही काही नगरसेवकांनी 20-20, 25-25 कोटी रुपयांची कामे या ठिकाणी केलीत. मी स्वतः 15 ते 20 कोटी रुपयांची कामे माझ्या प्रभागात केलीत. त्यामध्ये सोडियम लाईट लावलेत, हायमास्ट, तसेच संपूर्ण जे ओपन स्पेस होते त्याच्यातले सर्व वॉल कंपाऊंड, बगीचे वगैरे विकसित केलेत, रस्त्यांचे महत्त्वाचे रस्त्यांची कामं केलीत, बरीचशी अशी नागरी सुविधा असलेली कामं आम्ही त्या ठिकाणी राबवलीत आणि त्या आधारावर आज आम्ही जनादेश मागण्यासाठी आम्ही पुढे जनतेपुढे जातो आहेत.
बरोबर. सत्ता नसताना देखील आपल्या परिसरामध्ये अनेक लाखो रुपयाची कामं, करोडो रुपयाची कामं या परिसरात करण्यात आलेली, तरुण चेहरा म्हणून मतदारांसमोर आलेले आहेत. काय सांगाल, तरुणांसाठी, बेरोजगारांसाठी काय नेमकं आपलं विजन असणार आहे?
तरुणांसाठी, मूळ करून महिलांसाठी खास करून योजना आहेत. त्या योजना सरकारच्या माध्यमातून, नरेंद्र मोदीच्या माध्यमातून माननीय आपलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्या योजना जनतेपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवणं, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांचं जनकल्याण होईल, जनतेची कामं होतील, तरुणांना रोजगार मिळेल. धुळ्यामध्ये रोजगार नाही आहे. 10 वर्षापासून आमदार त्यांनी एकही रुपयाचा कधी रोजगार आणलेला धुळ्यामध्ये आले नाही. फक्त विकासच झालेला नाही धुळ्याचा बुवा असं.
बरोबर. एकूणच अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होता. गुन्हेगारीचा प्रश्न असेल, विकास कामांचा प्रश्न असेल, महिला सुरक्षाचा प्रश्न असेल. आपल्यासोबत महिला आहेत उमेदवार. ताई, आपण महिला म्हणून आता मतदारांसमोर जात आहे, काय वाटतं महिलांच्या काय नेमक्या समस्या?
जे विकास कामाला प्राधान्य देईल आणि ज्या काही अडीअडचणी असतील महिलांच्या त्या दूर करेल.
आपण पण महिला नगरसेवक म्हणून इथं समोर जात आहे. महिला सक्षम करण्यासाठी आपण जर निवडून आलात, आपल्याला जनतेने जर मतदान दिलं, विश्वास टाकला, तर आपण महिलांसाठी काय नेमकं करा?
महिलांच्या अडचणी, महिला सुरक्षित नाही आहे, काही अडचणी येतात त्यांना सामोरे जावं लागतं अडचणींना, त्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. बचत गटाचं त्यांचं बचत गटाचं योजना आहे त्या आम्ही व्यवस्थित पार पाडू.
बचत गटाच्या माध्यमातून आपण महिलांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देणार आहेत. आपण नगरसेवक आहात, काय वाटतं की विकासाचे मुद्दे कुठेतरी बाजूला पडत आहेत, शहरात वेगळ्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी दिसून येत आहे?
विकासाचे मुद्दे जे ते जाणीवपूर्वक भरकटवले जात आहेत. सर्वांना कळत आहेत की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करोडो रुपये या शहरामध्ये येत आहेत आणि कामसुद्धा या ठिकाणी होतं आहे. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब सुभाष भामरे यांनी निधी आणला, अनुप अग्रवाल जे भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष आहेत, मुख्यमंत्री निधीतून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे बैठकीला होतो, तर बऱ्याच कोटींचा निधी या धुळे शहरात आणला गेला आणि ते महानगरपालिकेवर राष्ट्रवादीची सत्ता असताना एवढा निधी खर्च केला गेला धुळे शहरात. परंतु जर आमचं तेच व्हिजन आहे की जर भारतीय जनता पार्टीची सत्ता या धुळे महानगरपालिकेवर आली तर खासदार डॉक्टर बाबासाहेब हे केंद्रातून शेकडो कोटींचा निधी, राज्यातून शेकडो कोटींचा निधी आणून हे धुळे शहर स्मार्ट शहर बनवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी संपूर्ण टीम, जी नगरसेवकांची टीम आहे ती आम्ही उभी करू, हा मला विश्वास आहे.
बरोबर. एकूणच या ठिकाणी राज्यात आणि केंद्रात सत्ता असल्यामुळे डॉक्टर भामरे यांच्या माध्यमातून केंद्रातनं या ठिकाणी शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी येऊ शकतो, राज्यातनं निधी येऊ शकतो. मात्र जनतेने या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी निवडून द्यावं असं आव्हानही या उमेदवारांकडून केलं जात आहे. कॅमेरामॅन संतोष आटरसह खुशाल पाटील, Maharashtra live, Dhule.
Maharashtra Live, नव्या पिढीचं नवं व्यासपीठ.